गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली तेव्हा अजित पवार यांनी आपला वेगळा गट तयार केला आणि याच गटासह ते महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले. याशिवाय त्यांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि पक्षाच्या अध्यक्षपदावर दावा केला. त्यानंतर अजितदादा पवार आणि शरद पवार गटातील हा वाद निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. निवडणूक आयोगानं मूळ पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह अर्थात घड्याळ अजित पवार गटाला बहाल केलं, तर शरद पवार यांच्या गटाला rashtrawadi congress party शरदचंद्र पवार पक्ष असं नाव देऊन तुतारी फुंकणारा माणूस हे नवीन चिन्ह देखील त्यांना देण्यात आलं. हा संपूर्ण घटनाक्रम आपल्याला माहीत असेलच. अजित पवारांच्या बंडखोरीनंतर अनेक तर्कवितर्क लावले गेले. तसंच यानंतर दोन्ही गटातील नेत्यांनी एकमेकावर टीका टिप्पणीही केली होती. पण आता लोकसभा निवडणुकीनंतर हे दोन्ही पवार एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण या चर्चेत कितपत तथ्य आहे, ही चर्चा नेमकी कोण घडवून आणू पाहतंय किंवा असे दावे नेमकं कोण करतंय, या सर्व प्रश्नांचा उलगडा आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पक्षफुटीनंतर अजितदादा पवार व शरद पवार हे अनेकदा एकत्र पाहायला मिळाले. याशिवाय काही महिन्यांपूर्वी अजित पवारांनी पुण्यातील उद्योगपती अतुल चोरडिया यांच्या बंगल्यावर शरद पवारांची गुप्त भेट घेतली असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. या भेटीनंतर अजित पवारांची गाडी या बंगल्यातून बाहेर जात असताना बंगल्याच्या गेटला धडकली असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. परंतु माध्यमांच्या प्रतिनिधींनी याबाबत अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी ज्या गाडीचा अपघात झाला ती गाडी माझी नव्हती आणि गाडीत मी नव्हतो असंही सांगितलं होतं. परंतु काल एकत्र येण्याबाबत अजितदादा पवार यांना विचारलं असता ते म्हणाले की 2024च्या लोकसभा निवडणुकीचं मतदान पूर्ण होऊ द्या, तोवर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, कारण माझ्याकडं वेगळ्या प्रकारचा प्रचार चालला आहे. काही लोकांना बुचकळ्यात टाकण्याकरता आमचे विरोधक वेगवेगळे दावे करत आहेत. हे लोक आम्ही पुढे एकत्र येणार असल्याच्या बाता मारतायत. म्हणूनच मला माझ्या मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि सहकाऱ्यांना सांगायचं आहे की मी माझी भूमिका स्वीकारली आहे. मी जी भूमिका घेतली आहे तीच कायम राहील. मी माझ्या भूमिकेशी एकनिष्ठ आहे. त्यामुळं मला वाटतं की लोकांनी मला साथ द्यावी आणि कोणत्याही भावनिक प्रचाराला बळी पडू नये. याशिवाय शरद पवारांनी सुद्धा नुकतंच एका मुलाखतीमध्ये याबाबत बोलताना स्पष्ट केलं की ज्यांना पक्षाने संधी दिली, प्रतिष्ठा दिली, ते लोक पक्षाची विचारसरणी हे सगळं सोडून गेले. भाजपसारख्या शक्तीशी ज्यांनी हातमिळवणी केली अशांना आमच्याकडं जागा नाही. ज्यांच्यासाठी मी कष्ट घेतले आज ते सर्व या ना त्या कारणाने निघून जातात, याची मला अस्वस्थता आहे, पण मला त्याची चिंता नाही, असंही शरद पवारांनी स्पष्ट केलं. एकूणच हे दोन्ही नेते आगामी काळात एकत्र येणार असल्याचा दावा त्यांचे विरोधक करत असल्याचं अजितदादा सांगतात. परंतु यावर अजितदादा पवार आणि शरद पवार यांनी एकत्र येण्याबाबत कोणताही खुलासा केला नसल्याचं स्पष्ट होतं. मात्र असं असलं तरीही या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांच्या एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू आहेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.